नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, मागील व्हिडिओ आपण पाहिला असेल तर संपूर्णतः माहिती आपण कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेब यांनी संपूर्णतः ठेवलेले आहे. त्याच्यामध्ये पवई IIT युनिटचं काय झालं असं सगळेजण प्रश्न विचारतात. न्यायालयीन प्रक्रियेमध्ये सध्या युनिट आहे ते आणि सर्व संघटना प्रतिनिधी, सर्व सुरक्षा रक्षक यांचा हा जिव्हाळीचा प्रश्न बनलेला आहे आणि सगळेजण आपापल्या ताकदीनं आपापल्या परीनं प्रयत्न करतायत की ते युनिट हे टिकलं पाहिजे, तेथील सुरक्षा रक्षकांना न्याय हा मिळाला पाहिजे. तेथील सुरक्षा रक्षकांना म्हणजे महाराष्ट्रातल्या संपूर्ण सुरक्षा रक्षकांना बरं का मित्रांनो, तेथील आपले जे सुरक्षा रक्षक आहेत फक्त त्यांनाच नाही तर महाराष्ट्रातल्या संपूर्ण सुरक्षा रक्षकांना न्याय मिळणार आहे त्या युनिटवरून. त्यामुळे ते एक असं एक उदाहरण ते युनिट आपलं बनलं आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये संपूर्णतः ताकद लावून सगळ्या काही गोष्टी चालू आहेत मित्रांनो. त्यातील सुरक्षा रक्षकांना न्याय मिळणारच. हां, की आता बाबा दिवाळीचा सण आहे आणि त्या सुरक्षा रक्षकांना त्या ठिकाणी काम नाही आहे असं नाही, परंतु त्यांना जो पगार आहे त्या दिवसाचा भरलेला पगार हा त्यांना मिळणार, नक्कीच मिळणार मित्रांनो. कारण कायद्याच्या पुढे कोणी नाही आहे, कोणी कितीही काही असो, बाबासाहेबांनी जे संविधान आपलं बनवलं ते असं इतकं उत्कृष्ट छान आहे की त्याच्या संदर्भामध्ये तुम्ही आम्ही काय हो काहीच नाही आहेत, कोणीच काही नाही त्याच्या पुढे. त्यामुळे कोणालाही पर्याय नाही आहे, ते संपूर्णतः आपल्या सुरक्षा रक्षकाच्या बाजूनच सर्व काही आहे. आणि आपण सर्वजण प्रार्थना तर करतोयच, आपले सर्व जे काही आपले सुरक्षा रक्षक संघटना प्रतिनिधी हे आपापल्या परीने प्रयत्नही करत आहेत. त्यामुळे सर्वांचा ताकद जी महाराष्ट्रातल्या आपल्या सुरक्षा रक्षकांची एकवटली ती या युनिटसाठी. त्यामुळे तेथील सुरक्षा रक्षकांनी खंबीरपणे राहिले तर मित्रांनो पुढील नक्कीच हा विजय महाराष्ट्रातल्या आपल्या संपूर्णतः सुरक्षा रक्षकांचा हा विजय आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे न डगमगता तेथील सुरक्षा रक्षक लढण्यासाठी तयार झालेत, लढतायत आणि त्यांना न्याय नक्कीच मिळणार मित्रांनो. आपण व्हिडिओ सुरुवात करण्याच्या पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने चॅनल सबस्क्राईब करा, लागलीच बेल आयकॉन बटन जे घंटा आहे तिला प्रेस करा आणि हो मित्रांनो, हाईपसुद्धा करायला विसरू नका. हे हाईपसुद्धा आहे, हे हाईपसुद्धा करा. चला तर जाऊया आपल्या या विषयाकडे. विषय मित्रांनो असा आहे की आता व्हॉट्सअपला पर्याय भारतानं आपला स्वतःचा असा एक ॲप्स जो आहे तो लॉन्च केला आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी आत्मनिर्भर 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 असे कित्येक वर्ष चालू होतं. आम्हाला त्या खरं वास्तविक पाहता ते समजलंच नाही. आत्मनिर्भर म्हणजे काय, स्वतःच्या पायावरती स्वतः उभं राहणं म्हणजे काय हे आम्हाला मोदीजींनी शिकवलं. कारण भारतामध्ये अशी बरेचसेच टेक्नॉलॉजी किंवा बुद्धिमत्ताला कमतरता अशी नाही आहे मित्रांनो. जगभरामधल्या जेवढ्या मोठ्या कंपन्या आहेत, जी गुगल असो, IBM असो, तुमचं फेसबुक असो, अन्य कोणतीही कंपनी असो, तिथे उच्च पदावरती जे अधिकारी बसलेले आहेत ते भारतीय आहेत, आहेत का नाही? म्हणजे भारताकडे त्याला वाव देण्याकरता आत्तापर्यंत तसा प्लॅटफॉर्म नव्हता, तसा प्लॅटफॉर्म आता मिळाला आहे. काय आहे ह्या मागील एका व्हिडिओमध्ये याचा थोडक्यात मी संदर्भ दिला होता. आता इथून पुढे व्हाट्सअप न वापरता आपल्या सुरक्षा रक्षकांनी हे नवीन आलेलं ह्याला आराताई, आराताई हा तमिळ किंवा साऊथ इंडियन थोडासा शब्द आहे. ही कंपनी, याचं फाउंडेशन हे झोहो ही कॉर्पोरेशन कंपनी आहे. गेली कित्येक वर्ष ही कंपनी काम करते. देश विदेशामध्ये यांचे सगळं सॉफ्टवेअर किंवा या संदर्भामध्ये काम करणारी ही कंपनी, या कंपनीनं आणि आता या कंपनीला स्वदेशी म्हणजे विदेशातला पर्याय, जर व्हॉट्सअपला पर्याय जर म्हटला तर हा आहे आराताई. आराताई कशा पद्धतीनं काय आहे आणि हा झोहो कंपनीचे संस्थापक हे जर श्रीधर वेंबू म्हणून या कंपनीचे संस्थापक आहेत, त्यांनी अतिशय उत्तमरित्या आपला शहरामध्ये ऑफिस न बसवता गावखेड्यामध्ये ऑफिस बनवलं आणि तेथील जे शिकलेले तरुण आहेत त्यांना शिक्षण देऊन त्यांना आपल्या कंपनीमध्ये हायर करून त्या कंपनीमध्ये अशा नवीन नवीन, फक्त एकच नाही आहे मित्रांनो, झोहो मेल आहे, तुम्ही बऱ्याचशाच गोष्टी बनवल्या त्याच्यामध्ये. आज आपण व्हाट्सअप सगळेजण जास्त करून वापरतात. इथून पुढं जर तुम्हाला व्हॉट्सअपला पर्याय म्हणून जर वापरायचं असेल तर आराताई तो कशा पद्धतीनं तुम्ही प्ले स्टोअरवरती गेला तर मित्रांनो प्ले स्टोअरवरती सर्च केला तर तुम्हाला मिळेल. मी तुम्हाला स्क्रीन दाखवलं त्याच्यावरती कशा पद्धतीने त्याचा सिम्बॉल आहे, तो सिम्बॉल घ्या. आता त्याचे मित्रांनो आपण आराताईचे वैशिष्ट्य काय आहेत माहिती आहे का? ह्याचं मेसेजिंग सगळं, मतलब जसं फेसबुक तसं व्हाट्सअप आहे, व्हॉट्सअपमध्ये चॅटिंग वगैरे सगळं, व्हिडिओ कॉल वगैरे आहेत, तसं याच्यामध्ये आहे. त्याला एक आणखीन पर्याय आहे, त्याच्यात ग्रुप म्हणजे तुम्हाला व्हॉट्सअपमध्ये फक्त आपण 7 ते 8 लोकांना ग्रुपमध्ये कॉलिंग करू शकतो. इथं मीटिंग तुम्ही घेऊ शकता, तो सुद्धा पर्याय याच्यामध्ये आहे. चॅटिंग फार सुंदर याच्यामध्ये करता येतं. कमीत कमी जिथं नेटवर्किंग कमी असतं, नेटवर्क फार कमी असतं, तिथंसुद्धा तुम्हाला हा जो ॲप्स आहे तो वापर करता येतो, त्याचा वापर होतो सुंदररित्या. सगळ्या काही गोष्टी याच्यामध्ये जसं व्हॉट्सअपमध्ये चॅटिंग करता तसं याच्यामध्ये चॅटिंग तुम्ही करू शकता, व्हिडिओ कॉल करू शकता.
स्वदेशी मेड इन इंडिया, भारतामध्ये आता ह्या ॲप्सला made in India, made in India असं म्हटलं जातं, कारण भारताने हा बनवलेला भारतामध्ये सर्वत्र आणि आत्ता याची चर्चा आपण करतोय तोपर्यंत करोडो लोक हे वापरण्यास सुरुवातसुद्धा झालेले. आपल्याला कदाचित माहिती नसेल तर इथून पुढं जास्तीत जास्त पर्याय म्हणून याचा निवडा मित्रांनो. व्हाट्सअप आता अचानक काय बंद होणार नाही, अचानक आपणही बंद करणार नाही, कारण आपले जेवढे मेसेंजर असतात ते त्याच्यामध्ये असतात. तर आजपासून आपण हा ॲप्स वापरायला सुरुवात करा आणि आपला स्वदेशी म्हणून हा ॲप्स हा आहे याचा वापर जास्तीत जास्त, मला तर आपल्या सुरक्षा रक्षकांना आव्हानच करायचं आहे, जेवढे माझे सुरक्षा रक्षक मित्र आहेत त्यांनी हा ॲप्स वापरायला सुरुवात करूया. आपण नवीन ग्रुपसुद्धा बनवूया. चांगला ग्रुप बनला तर त्याच्यामध्ये आपला व्हॉट्सअपवरती जसा ग्रुप होता तसा याच्यामध्ये ग्रुप येईल आणि ग्रुपमध्ये चांगल्या पद्धतीनं आपल्याला मेसेंजर माहिती जी काय आहे ते आपल्याला त्याच्यामध्ये जसं व्हॉट्सअपला आपण पाठवतो तसं याच्यामध्ये आणि कमीत कमी रेंजमध्ये असताना ते आपण पाठवू शकतो. मित्रांनो, ह्याची मर्यादा एंड टू एंड कनेक्शन वगैरे सगळं खूप चांगलं आहे, कमी नेटवर्कमध्ये आहे. आपल्या भारतामध्ये असलेला डाटा जो आहे तो सिक्युअर आहे. परदेशातला जे ॲप्स आहे तर त्याचा डाटा आपण सगळ्या काही गोष्टी त्याच्यामध्ये शेअर करतो तर सिक्युअर नाही आहे, जितकं आपण म्हणतो की आहे परंतु नाही आहे, तो सर्व डाटा हा त्यांच्याकडे जातो. उदाहरणार्थ तुम्हाला देतो मित्रांनो, ज्यावेळेस आपण फ्लिपकार्ट किंवा अन्य तुम्ही काही गोष्टी वापर करत असता त्याचा तुमचा मेल ID हा त्याच्यामध्ये दिलेला असतो आणि तो मेल ID जिथे जिथे कनेक्टिव्हिटी असतो की नाही तिथे तिथे तुम्हाला मित्रांनो ते जसं तुम्ही फ्लिपकार्टला ॲमेझॉनला जे सर्च करता, सर्च केल्यानंतर तुम्ही ज्या काही वस्तू पाहता नंतर थोड्या वेळानं तुम्ही मात्र मित्रांनो फेसबुक ओपन करा आणि फेसबुक पाहायला सुरुवात करा, तुम्हाला मध्येच ते ॲड देईल. तुम्ही जे पाहणारे वस्तू तुम्ही पाहत होता काही दिवसापूर्वी, काही वेळापूर्वी तुम्ही पाहत होता, ते तुम्हाला तिथं मध्येच ॲड देतं, फेसबुक ॲड देतं मध्येच. ही तुमची माहिती जी मित्रांनो आहे ना ती संकलित करून तुम्हाला दाखवलं जातं. यूट्यूबवरती मित्रांनो तुम्ही जास्त करून जे काय शेअर्स म्हणजे सर्च करता आणि ते सर्च केल्यानंतर यूट्यूब काय करतं की तुम्ही जे सर्च करता त्याच्या पद्धतीनंच तुम्हाला ते व्हिडिओज, त्याची ॲड, ह्या सगळ्या काही गोष्टी येतात. आता एकाच व्हिडिओवरती एकच ॲड असते का? तर नाही, मल्टिपल्स ॲड असतात. जशा की मी पाहतो, मी सर्च करतोय, आता मला समजा शेअर मार्केटबद्दल माहिती मी जास्तीत जास्त यूट्यूबवरती सर्च केलं असेल तर मला ॲड येताना सुद्धा मित्रांनो तेच येईल, ॲड येताना सुद्धा मला तेच येईल. माझ्याच व्हिडिओवरती अन्य कोणी पाहणार असेल त्यांनी सुरक्षा रक्षकांना भरती कशी किंवा त्याच्या प्रक्रिया काय असतात, शासनाचे GR काय आहेत, ते जर सर्च केलं तर त्याच्या पद्धतीने मित्रांनो त्याच्या त्या ॲड ज्या आहेत त्या ॲड त्यांना दाखवले जातात. एकाच व्हिडिओवरती अशा मल्टिपल्स ॲड हे यूट्यूब किंवा गुगल आपण म्हणतो त्या पद्धतीने फेसबुक, गुगल हे चालत राहतं.
आता मित्रांनो, आपण हे सिक्युअर सगळ्या काय गोष्टी आहेत याचा वापर कशा पद्धतीने करायचा, तर चांगला जसं व्हाट्सअप वापर करतात तसाच वापर करायचा आहे. खूप छान आहे. ह्याच्यात अपडेटिंग अजून येत येत राहते, नवीन नवीन अपडेट ह्याच्यामध्ये येतील आणि वापरायला एकदम सोपा आहे, एकदम सोपा जसा आहे. आपल्या मित्राला तुम्ही इन्व्हिटेशन पाठवू शकता, आपल्या मित्रपरिवारांच्यापर्यंत सर्वांच्यापर्यंत हे पोचवा, घराघरामध्ये आपल्याला हे पोचवा. हे दिवाळीच्या मित्रांनो शुभमुहूर्तावरती ह्या सगळ्या काही गोष्टी आपण करूया आणि स्वदेशी वस्तू, स्वदेशी सर्व काही वापरण्यास आपण सुरुवात करूया. आत्मनिर्भर भारत, ज्या ठिकाणी आपल्या छोट्या मोठ्या जे बनवणारे असे कलागुणांनी वाव दिला पाहिजे आपल्याला, की आपल्या आसपासमध्ये तशा बनत असतात तिथे कुठेच मिळत नाही आहे, त्यासुद्धा आपल्या या सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याचासुद्धा मित्रांनो आपल्याला रील्स किंवा या यूट्यूबच्या माध्यमातून ते ठेवलं पाहिजे, त्यांनासुद्धा प्रोत्साहन दिलं पाहिजे. कारण अशी काही वस्तू वेगळी बनवणारे मित्रांनो ते एकमेव असतात आणि त्यांचे ॲड करण्याची तेवढी कुवत नसते किंवा ते बनवत नाहीत किंवा इतरांच्यापर्यंत पोचत नाहीत, ते आपणहून पोचवलं पाहिजे. आणि म्हणून अशा आपल्या साथीदारांना, आपल्या जवळच्या लोकांना, आपल्या भारतातल्या भारत देश मित्रांनो आता कुठं नाही, तुम्ही बऱ्याचशाच गोष्टी चर्चा करायच्या आहेत की आत्ता सध्या आपल्याला आर्यन विक्रांत जे आपलं नौदल आहे ते नौदलांना घेरण्याकरता तुर्की आणि पाकिस्तान एकदम तुटून पडले होते. पण मित्रांनो जबरदस्त कहाणी फार खतरनाक आहे. भारत कोणाला ऐकते थोडी, पळू की सळूच करून सोडलं त्यांना, <laughs> ती वेगळी कहाणी आहे. म्हणून भारतामधलं आता जे काही इम्पॅक्ट इतका वाढलेला नाही मित्रांनो, भले भले देश थरकापत आहेत, थरथर होतं आहे त्यांचं, एवढं तंत्रज्ञानाने आपलं आणि स्वदेशी सर्व काय आहे. वंदे भारत आपली जी ट्रेन आहे ते बाहेरच्या देशामध्ये आता मागणी करतायत, जिथे आता स्पीडने चालणारे हायस्पीड स्पीड त्यांच्याकडे ट्रेन आहे, परंतु वंदे भारत आम्हाला द्या अशी मागणी आहे. ह्याला म्हणतात आत्मनिर्भर भारत. ते बनवलं, आम्हाला त्याचं ज्ञान दिलं आणि ते आपल्या आता इथून पुढे होतं आहे सगळ्या काय गोष्टी. हा इतिहास घडत घडत चालला आहे मित्रांनो, फार चांगला आहे. आपल्या इथल्या सगळ्या काही गोष्टी आहेत या सर्व काही, आणि आपण वापर करू या सगळ्या गोष्टीचा. कारण मला माहिती आहे की आपले सगळे सुरक्षा रक्षक असो, आपले बरेचसे सुरक्षा रक्षक आणि आस्थापनामध्ये सुद्धा मित्रांनो व्हॉट्सअपचा जास्त वापर आहे. कशासाठी की जे आपण आता व्हॉट्सअपच्या माध्यमातून ग्रुप तसे बनवलेत आणि आपण ॲडमिनिस्ट्रेशन असो, प्रशासकीय अधिकारी असो, त्याच्यामधून जेवढे काय आपल्याला सांगायचं आहे किंवा एखादं इन्फॉर्मेशन द्यायचं असेल किंवा आपल्याला सर्व आपल्या घटना ज्या घडलेल्या आहेत आपण त्याला काय म्हणतो, रिपोर्टिंग म्हणतो, ते सगळं रिपोर्टिंग आता व्हॉट्सअपमध्ये केलं जातं. आमच्या इथं सुद्धा व्हॉट्सअपवरती सर्व काही रिपोर्ट केला जातो. सोमे आला, गोमे आला, हा गेला, तो गेला, आला गेला, त्याचा टायमिंग टाका, लेफ्ट झाला, आला, किती वाजता आला, कोण आला, त्याची संपूर्ण आता माहिती त्याच्यामध्ये असते.
ॲडमिनिस्ट्रेशन स्टाफ किती आहे, तर तुमचे कॉन्ट्रॅक्ट स्टाफ किती आहेत, हाऊसकीपिंग किती आहेत, काय आहेत, हे वारंवार ते मेसेजमध्ये टाकला जातो आणि ते मेसेज त्या त्या टायमिंगमध्ये ते सेंड केलं जातं. आता इथंच नाही आहे तर सगळीकडेच आहेत मित्रांनो, बऱ्याचशाच ठिकाणी हा मेसेंजरचा वापर होतो. तर माझं मत आहे की मित्रांनो आता हे वापर करायला सुरुवात करा आणि सर्वांना सांगा, आवर्जून सांगा मित्रांनो की आता तुम्ही आराताई हा ॲप्स वापरायला घ्या, वापरा आणि जास्तीत जास्त लोकांनी याचा वापर केला पाहिजे. माझ्याकडे जेवढे मित्र व्हॉट्सअपवर आहेत तेवढे सगळे मित्र मला त्या आराताईच्या ह्याच्यामध्ये आले पाहिजेत आणि सर्वांना आपण एक ग्रुप वगैरे चांगलं नवीन काहीतरी बनवून त्याच्यामधून नवीन पूर्ण आपण एक नवीन वेगळा या दिवाळीच्या निमित्ताने गिफ्ट देऊ. मित्रांनो तुर्तास थांबूया. व्हिडिओ आपण वेगवेगळे विषय अजून घेतोयच. हा विषय आपल्या थोडक्यात सोशल मीडिया बाबतीत होता आणि म्हणून आपल्यापर्यंत ठेवणं हे जरुरी होतं आणि म्हणूनच मित्रांनो हा ठेवला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूच आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.